रे नगरसाठी आम्ही लढा दिला, त्यामुळे त्याचे श्रेय हे आम्हालाच, मोदींनी त्यांचे श्रेय घेऊ नये अशी टीका आडम मास्तर यांनी यावेळी केली. शहर मध्यमधील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार आडम मास्तर यांच्या प्रचारार्थ दत्तनगर येथील संयुक्त झोपडपट्टी परिसरात आयोजित कॉर्नर सभेत आडम मास्तर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माकपाचे जिल्हा सचिव advocate M S Shaikh, Yusuf Major, Tanaji Thombare, Venkatesh Kongari, Nasima Shaikh, Ashok Balla, Datta Chavan यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आडम मास्तर म्हणाले, गेल्या नऊ वर्षात मोदी सरकारने उद्योगपतींचे सोळा लाख कोटी कर्ज माफ केलं, मात्र गरिबांना अनुदान देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही. रे नगरच्या सभासदांचा कर्जमुक्तीसाठीच मी या निवडणुकीत उभा आहे. सोलापुरात आल्यावर मोदी रे नगरचे श्रेय घेत आहेत, परंतु रे नगर उभारण्यासाठी आमचे अनेक कार्यकर्ते जेलमध्ये गेले, पोलिसांच्या लाठ्या खाल्ल्या आणि हे म्हणतात आम्ही बांधलं. नगरचे श्रेय हे लाल बावट्याचं आहे, असंही आडम मास्तर पुढे बोलताना म्हणाले. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.